नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. भुजल कॉलनीतील निवृत्त शिक्षकाच्या घरी चोरट्यांची शाळा. जयंतीनिमित्त संत गुरु रविदास महाराज यांना अभिवादन. रानमळ्यातील खंडेराव महाराज यात्रोत्सवाला सुरुवात. न्यू सिटी हायस्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. सांगवीतील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कामाबाबत चौकशी होण्याविषयीचे जिल्हा प्रशासनास निवेदन. सर्वे नंबर 90 the C park हॉटेलजवळील अतिक्रमण काढण्याविषयी मनपा प्रशासनास निवेदन. संत गुरु रविदास महाराज उद्यान येथे संत गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने.
वाटले.
Dhule शहरातील देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या अजय पाईप फॅक्टरीजवळ असलेल्या भुजल कॉलनीतील प्लॉट नंबर 15 येथे शिक्षक यशवंत बाळकृष्ण नाईक हे राहत असून दुपारी 2 वाजेच्या सुमारास ते आपल्या शेतात काही कामासाठी गेले असता भर दुपारी चोरट्यांनी संधी साधत त्यांच्या घराचा कडीकोंडा तोडून घरात शिरकाव करीत दोन्ही कपाटातील एका कपाटातील 35 ते 40 हजार रुपये पेन्शनची रक्कम व 60 ते 65 हजार रुपये असे एकूण 1 लाख रुपये व सोन्याचे दागिने 7 ते 8 तोळे सोने, ज्यात अंगठी, 5 तोळे सोन्याच्या बांगड्या, कानातले, मंगळसूत्र असे लंपास केले.
शिक्षक यशवंत बाळकृष्ण नाईक हे भुजल कॉलनीतील प्लॉट नंबर 15मध्ये राहतात. काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास ते आपल्या शेतात काही कामानिमित्त गेले होते. याची संधी साधत चोरट्यांनी त्यांच्या घराचा कडी कोंडा तोडून घरात प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील 2 कपाटांपैकी एक कपाटातील 91,000ची पेन्शन तसेच 10 ते 11 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने लंपास केले. त्यात 1,50,000 रुपये किमतीचे 5 तोळे वजनाच्या सोन्याच्या पाटल्या, 90,000 रुपयांच्या 3 तोळे वजनाच्या सोन्याचे नेकलेस, 24,000 रुपये किमतीचे सोन्याचे 8 ग्रॅमचे 4 जोड, 6,000च्या सोन्याच्या 2 ग्रॅमच्या 2 नथ, 18,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या 6 ग्रॅमच्या 3 बाळ्या, 30,000च्या 10 ग्रॅमच्या 2 अंगठ्या, 6,000 रुपयांच्या 2 ग्रॅमच्या अंगठ्या, 12,000 रुपये सोन्याचे 4 ग्रॅम पदक, 50,000 रुपयांचे चांदीचे 100 भारचे चांदीचे वाळे आणि 91,000 रुपयांची रोकड असा एकूण 4,77,000 रुपयांचा मुद्देमालाचा समावेश आहे. दुपारी 4 वाजता नाईक हे घरी आले असता त्यांना घरफोडी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी तत्काळ देवपूर पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, LCBचे निरीक्षक श्रीराम पवार, देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तसेच श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केले. ठसे तज्ज्ञ API Vinod Kharat, Dhananjay More, हवालदार प्रकाश भावसार, छायाचित्रकार प्रशांत माळी यांनी कपाटावरील चोरट्यांचे ठसे घेतले. याबाबत यशवंत नाईक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून देवपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास API Deepak Pawara हे करीत आहे. नागरिकांनी घराबाहेर जाताना आपल्या घराला मजबूत कुलूप लावावे तसेच मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवाव्यात असे आवाहन देखील पोलिसांनी केले आहे.
माझं नाव यशवंत बाळकृष्ण नाईक यांचा सुपुत्र मी भाग्येश यशवंत नाईक, राहणार भुजल कॉलनी, प्लॉट नंबर 15, देवपूर, Dhule. तर सुमारे दुपारी 2 वाजता माझे वडील शेतात गेलेले असल्यास, दुपारी शेतात गेलेले असल्यास त्यांच्या इथं आमच्या घरी घरफोडी आमच्या दरम्यान घरफोडी झाली.
2 ते 4च्या दरम्यान
आमच्या घरात म्हणजे आमच्या घरात चोरी झाली. तर सुमारे माझे वडील 4 वाजून 5 मिनिटांनी आल्यास त्यांनी ती चोरी बघितली झालेली व आणि कॉलनी वगैरे सगळा एरिया गोळा झाला. पोलीस प्रशासनाला कळवलं. पोलीस प्रशासनाने आम्हाला खूप मदत केली आणि आम्ही पोलीस प्रशासनाच्या याच्यावरच म्हणजे पोलीस प्रशासनाच्या जवळ म्हणजे पोलीस प्रशासनावर आमचा पूर्ण विश्वास आहे की ते लवकरात लवकर त्या चोरांना पकडतील. सुमारे आमची नियर अबाउट 1 लाख रुपये कॅश गेलेली आहे आणि 5 ते 7 तोळे सोनं गेलेले आहे.
5च्या बांगड्या होत्या.
Dhule शहरातील संत गुरु रविदास चौकात अंडाकृती बगीचा शेजारी संत शिरोमणी गुरु रविदास जयंती उत्सव समिती 2025 वतीने संत गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली.
सकाळी 10 वाजता संत शिरोमणी गुरु रविदास महाराज प्रतिमा पूजन करून पुतळ्यास पुष्पहार करून अभिवादन करण्यात आले. संत गुरु रविदास महाराज यांचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर 11 वाजता मोटरसायकल रॅली काढून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संत रोहिदास महाराज समाज भवन येथून सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. संत गुरु रविदास महाराज यांची जयंतीनिमित्त Dhule शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी संत गुरु रविदास उत्सव समिती 2025चे अध्यक्ष रवी डोंगरे, खजिनदार हरीश पवार, उपाध्यक्ष मनोज परदेशी, सचिव आदित्य पवार, सहसचिव सचिन गावंडे, सेक्रेटरी शुभम पवार, कार्याध्यक्ष करण परदेशी, उपाध्यक्ष राकेश पवार, सचिव कृष्णा कांबळे, सहसचिव सागर जयराज, सेक्रेटरी रोहित परदेशी, मनोज शिंदे आदी पदाधिकारी यांच्यासह या अभिवादनाप्रसंगी या ठिकाणी मोची समाज अध्यक्ष रामेश्वर चत्रे, विजय शिंदे, माजी नगरसेवक नागसेन बोरसे, डॉक्टर कांतीलाल चौधरी, सिद्धार्थांना जगदेव, राजेश चत्रे, हेमंत पवार, डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी, ईश्वर धुरेकर, कुमारी ताराबाई मणिखेडकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संत रविदास समाज सुधार मंडळ Dhule जिल्हा, मोची चर्मकार समाज संत रविदास समाज महिला मंडळ Dhule, नवयुवक मित्रमंडळ, जागृती मित्रमंडळ, SBK group Dhule, जय श्री महाकाल मित्रमंडळ, चंदननगर मित्रमंडळ, मरीमाता मित्रमंडळ, अण्णाभाऊ साठे मित्रपरिवार व मोची बॉईज ग्रुप Dhule या सर्व मंडळांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी समाजबांधवांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवला.
आज संत रविदास गुरु यांची 648वी जयंती आमच्या मोची चर्मकार समाजातर्फे मध्यवर्ती ठिकाण आमचं नियोजित संत रविदास स्मारक या ठिकाणी आम्ही सर्व मोची चर्मकार समाज बांधवांच्या तर्फे व आमचे ज्येष्ठ समाजसेवक, माजी नगरसेवक सिद्धार्थ जगदेव, नागसेन बोरसे, कांतीलाल चौधरी व आमचे मंडळाचे याचे अध्यक्ष जयंती समितीचे रवी डोंगरे, सगळे कार्यकारिणी आम्ही आज आमच्या गुरूंना जयंतीनिमित्त आम्ही प्रतिमा पूजन केली व Dhule शहरवासियांना आमच्या गुरु रविदास जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व आमच्या जयंतीचा पुढचा कार्यक्रम आता मोटरसायकल रॅली निघेल व नंतर संध्याकाळी 6 वाजता भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. आमच्या गुरु रविदास जयंतीनिमित्त असे कार्यक्रम आम्ही आज सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
रानमळा येथील ग्रामदैवत खंडेराव महाराज यांच्या यात्रोत्सवाला दिनांक 11 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. त्यासाठी आधीपासूनच जय्यत तयारी करण्यात आली होती. यात्रोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येत आहे.
यात्रेनिमित्ताने मंदिराला रंगरंगोटीसह मंदिर परिसरात स्वच्छता करण्यात आली. मंदिर परिसरातील खड्डेमय रस्त्यांवर मुरूम टाकण्याचं काम सुरू आहे. मंदिराला भव्य अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. मंदिरासह गावातील पथदिवे व गटारी स्वच्छतेचे काम हाती घेण्यात आले. यात्रोत्सवानिमित्ताने 2 दिवस लोकनाट्य तमाशा मंडळासह तळी भरणे, एळकोट एळकोट जय मल्हारच्या गजरात काठीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. बाहेरगावाहून आलेल्या व्यक्ती नवस फेडण्यासाठी मोठी गर्दी करीत असतात. यात्रोत्सवानिमित्ताने संसारोपयोगी वस्तूंसह लहान मोठे पाळणे, पूजा अर्चांची दुकाने थाटण्यास सुरुवात झाली आहे. यावर्षीचा पूजेचा मान संभाजीराव गावडे व सरपंच प्रवीण पवार यांना देण्यात आला आहे.
आज चैत्र चौदस दिनांक 11 फरवरी 2025 या दिवशी रानमळा गावात खंडेराव महाराजांची सालाबादाप्रमाणे यात्रोत्सव हा आनंदामध्ये आज सुरुवात झाली आहे. या यात्रोत्सवामध्ये गावाच्या प्रथा परंपरानुसार प्रथम दिवसाचा मान हा कदमबांडे कुटुंबाचा असतो आणि दुसऱ्या दिवसाचा मान हा गावातील सर्व व्यक्तींसमोर एक लिलाव पद्धतीनं केला जातो. तसंच या वर्षाचा लिलाव पद्धतीचा मान हा आमच्या रानमळा विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन श्री संभाजीराव गावडे यांना हा दुसऱ्या दिवसाचा हा मान मिळालेला आहे. तरी यात्रोत्सवादरम्यान संपूर्ण गावातील सर्व तरुण ज्येष्ठ मंडळी, या गावातील सर्व मुली या माहेर येत असतात आणि या खंडेराव महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील सर्व वर्धाई, सोनाने, बाहुळवाडी, रानमळा, तिखी या पंचक्रोशीतील सर्व लोक उपस्थित राहत असतात. या यात्रोत्सवानिमित्त 2 दिवस तमाशाचा हा कार्यक्रम असतो आणि गावामध्ये सर्व मिठाईची दुकानं असेल, क्रिकेट संघाची मॅच असेल, सर्व जे सांस्कृतिक कार्यक्रम हे 2 दिवस हे पार पडत असतात. आणि त्यानिमित्तानं समस्त आलेल्या पंचक्रोशीतील नागरिकांना यात्रेनिमित्त मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो व खंडेराव महाराजांना विनंती करतो की गावामध्ये अशी शांतता नांदू द्या, सर्वांना सुखाने समताने जगू द्या, अशी भगवंत चरणी मी प्रार्थना करतो.
Dhule एज्युकेशन सोसायटीच्या Kisanrao Sonuji Karankal new city high school येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमात Dhule जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय मनीष पवार यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी, शिक्षक व विविध स्पर्धेत पदकप्राप्त विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षणाधिकारी मनीष पवार म्हणाले की विद्यार्थ्यांनी सर्वांगीण विकासासाठी विविध स्पर्धात सहभाग वाढवावा व वेगवेगळी कौशल्य आत्मसात करावी, खेळ खेळावे. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुकही केले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष माननीय युवराजाबा करनकाळ, उपाध्यक्ष माननीय विनोदकुमार पालेशा, सचिव माननीय संतोष शेठ अग्रवाल, मॅनेजमेंट कौन्सिल सदस्य माननीय अरुणजी अग्रवाल, माननीय महेंद्रजी अग्रवाल, माननीय प्रवीणजी बापना व शाळेचे मुख्याध्यापक माननीय VN Halkare इत्यादी व्यासपीठावर उपस्थित होते.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा शुभ हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती मातेचे प्रतिमापूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर गीत मंच विभागामार्फत ईशस्तवन व स्वागत गीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ जया जोशी यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचा परिचय श्री नितीन ठाकूर यांनी करून दिला. तसेच कार्यक्रमात NCC scout विभागाच्या छात्र सैनिकांनी संचलन केले, तर विद्यार्थ्यांनी पोवाडा व झांज याचे प्रात्यक्षिक सादर केले. शाळेच्या एकूणच वर्षभराच्या कामगिरीचे अहवाल वाचन मुख्याध्यापक VN Halkare sir यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब युवराजजी करंकाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
किसनराव सोनोजी करनकाळ न्यू सिटी हायस्कूलचा पारितोषिक वितरण समारंभ आज दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून Dhule जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी मनीषजी पवार यांची उपस्थिती लाभली. संस्थेत Dhule एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष आबासाहेब युवराजजी करनकाळ, मानद सचिव संतोष शेठजी अग्रवाल तसेच सर्व पदाधिकारी व संचालक उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी वर्षभर केलेल्या विविध स्पर्धांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. ही संस्था अनेक उपक्रम राबवते. त्यातील डिजिटल क्लासरूम प्रत्येक इयत्ता 5वी ते 10वीच्या सर्व वर्गांना होम रिवाईज या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमाचा अभ्यासक्रम टीव्हीद्वारे शिकवण्याची सोय संस्थेने केलेली आहे. संस्था विद्यार्थ्यांना एक सुसंस्कारित आदर्श नागरिक घडवण्यासाठी प्रयत्नशील असते. खेळामध्ये, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये, निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, शास्त्रीय वाद्यवादन अशा असंख्य स्पर्धांमध्ये विद्यार्थी नैपुण्य मिळवतात, बक्षिसं मिळवतात आणि शाळेच्या नावलौकिकात भर टाकतात. धन्यवाद.
सांगवी तालुका शिरपूर येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कामाबाबत चौकशी होऊन दोषी ठेकेदारावर कारवाई होण्याबाबतचे निवेदन सरपंच ग्रामपंचायत सांगवीतर्फे Dhule जिल्हा प्रशासनास देण्यात आले. सांगवी तालुका शिरपूर जिल्हा Dhule ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांतर्गत सांगवी येथील विविध पाड्यांवर हर घर नल हर घर जल या योजनेअंतर्गत नवी सांगवी, जुनी सांगवी, थारबर्डी पाडा, होऱ्यापाणी पाडा, लाल कराड, पिपरी पाडा, अंबाबाई पाडा, काळापाणी पाडा इत्यादी ठिकाणी जलकुंभाचे बांधकाम, जलवाहिन्या टाकणे, विहिरीचे खोदकाम करणे, विद्युत जोडणी देणे इत्यादी कामांना मागील 2 वर्षापासून मंजुरी मिळालेली आहे. ठेकेदार ठरवून कामेही देण्यात आली आहेत. मात्र संबंधित ठेकेदार मागील 2 वर्षापासून काम करण्यासाठी टाळाटाळ करीत आहे. जे काय काम करतो त्यात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरणे, ठरवून दिलेल्या कामाप्रमाणे काम न करणे अशा प्रकारे मनमानी करीत आहे. तरी याबाबत चौकशी होऊन ठेकेदारास योग्य समज देऊन काम उत्तम प्रकारे व्हावे व दोषी ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
साहेब, माझं नाव कनिलाल हिरमल पावरा, सांगवीचा सरपंच, शिरपूर तालुका. 2 वर्षांपासून दोन जलजीवन मिशनचं कामं चालू आहे 5.5 कोटीचा. साहेब, तो गुजरातचा हरीशभाई म्हणून एक कंत्राटदार आहे, ठेकेदार. तो असा 2 वर्षामध्ये आता मे जून महिन्यापासून बंद आहे. आतापर्यंत कमीत कमी 4 मिस्त्री बदलून गेले. मिस्त्रीला मी सांगतो, तो म्हणे पैसे देत नाही, ते म्हणे असं झालं ना. अजूनपर्यंत एक बी टाकी, 9 टाकी लहान मोठी, एक बी टाकी फायनल झालेली नाही. आणि होऱ्या पाणी पिपरीपाडामध्ये एक विहीर खंदायची आहे, ती विहीरसुद्धा अजून खंदली नाही, तिथे थोडी टाकी बनली. आणि नवी सांगवीला भिलवाडामध्ये इस्ता पाया खंदून ठेवला, अंबाबाईला पायासुद्धा नाही खणला, काळा पाणीला तसंच अजून 50 लाखाचं सुद्धा काम तिने केलं नसेल 5.5 कोटीमधून. कितीही तक्रार करा त्याला काही फरक पडत नाही. आणि एकदम पाणी एक जर बीम भरला तर ते बीम भरून गेलं तर त्याच्यानंतर त्याला मी वारंवार सांगितलं, म्हटलं आदिवासी पट्टा आहे, 50 रुपये दिले ते 2 टाईम पाणी मारल, पण तो व्यक्ती कोणाला लावत नाही. ते मिस्त्रीला सांगतो, मिस्त्रीला सांगायला गेलं आमच्याकडे पाणी मारायचं नाही, ते बीम भरून गेलं का ते तसा तसा बीम सुकू राहिलं. एक अर्धा दिवशी साहेब ती टाकी जर बनल्यावर सुद्धा धसून पडतील असं माझ्या मनाने वाटत आहे. कारण की सरकारने कोटीवधी पैसे देत आहे, हे ठेकेदारचा भला होत आहे आणि निश्चित नाडाची रेती वापरतो ते लहान नानाच्या आजूबाजूचे, आणि सगळे लोक बाकी ठेकेदार तापीची रेती वापरत आहे. आणि खडी पण असा आणतो की थडकला अर्धी मुरुम तर अर्धी खडी. तेव्हा पण मागे पण मी पेपरमध्ये दिलेलं होतं. आणि मागे अमरीश भाईला सुद्धा सांगितलं, भाईनी बीडीओ साहेबांना वाट लावला, बघ तिकडे जाऊन काय आहे. बीडीओ साहेबांनी झापला, तो हा सांगतो परत आता गुजरातला गेला, परत अजून फोन बी उचलत नाही. येतपर्यंत आम्ही एक सरपंच या नाताने जबाबदार आमच्यावर आहे, आम्हाला लोक रोज टोला देत आहे, तुम्ही काय बघता सरपंच 17 सदस्य तुम्ही काय बघता असं म्हणून खूप निष्कर्षपणे काम चालू आहे साहेब. सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. आणि इथे नियोजनमध्ये आपण बोलत आहे तर सरकारने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. धुळ्याचे ऑफिस आहे ते सुद्धा कोणी येऊन ढुकत नाही हो, काही नाही झालं पाहिजे साहेब. पैसे मंजूर आहे, काम चालू आहे, 2 वर्षापासून काम बंद आहे. आता 2 वर्षापासून काम चालू आहे, पण आता ते काम बंद आहे साहेब. ते कधी होणार आहे म्हणजे आता ते त्या आतापर्यंत काम झालं पाहिजे. आता आमच्या नाले नंदे आटले, पाणी प्यायला भेटत नाही, पाणी कुठून आणलं तो आता काम करायला, पाणी कुठून मारायला ते बांधकामला, म्हणून लवकर लवकर काम झालं पाहिजे, ही आमची मागणी साहेब.
सर्वे नंबर 90 10 C park हॉटेलच्या पाठीमागे प्रशांत नगर, जुना बिलाडी रोड, Dhule येथील अतिक्रमण काढण्याबाबत येथील रहिवाशांतर्फे विनोद कदम यांच्या नेतृत्वाखाली Dhule मनपा प्रशासनास निवेदन देण्यात आले. सदर ओपन स्पेसवर या काठेवाडी लोकांनी अतिक्रमण करून त्यांची गोरे मोकाट सोडलेली असल्याने आम्ही प्रशांत नगर व जवळपासच्या येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्या मोकाट गुरांचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्यामुळे आम्ही प्रशांत नगर येथील नागरिकांना तसेच दोन्हीकडच्या रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना सदर ठिकाणी राहणे कठीण झाले आहे. याबाबत आम्ही प्रशांत नगर येथील नागरिकांनी तसेच जवळपासच्या नागरिकांनी या काठेवाडी लोकांना याबाबत सांगितले असता ते लोक दादागिरी करून म्हणतात, सदर जागा आमची आहे, तुम्हाला जे करावायचे ते करा, याप्रमाणे आरेरावीची भाषा करीत असतात आणि बेकायदेशीरपणे सदर जागेवर अतिक्रमण करून दादागिरी करीत आहे. म्हणून या अगोदरही सदर बाबतीत आम्ही महानगरपालिका प्रशासन Dhule यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. मात्र आज पावेतो आयुक्त साहेब यांनी कारवाई केलेली नाही, तरी सदर जागेला अतिक्रमण मुक्त करावे अशी मागणी या रहिवाशांनी निवेदनाद्वारे मनपा प्रशासनाकडे केली आहे.
हां, नमस्कार. माझं नाव माधुरी विनोद कदम आहे. आम्ही बिलाडी रोड गट नंबर 90 89 तिथून तिथे बिलाडी रोड देवपूर नैना हॉटेलच्या पाठीमागून आम्ही आलेलो आहोत. तर आमची सदर कॉलनी प्रशांत नगर आहे आमचं, प्रशांत नगरमधून आलेलो आहे. तर आमच्या कॉलनीचे जो ओपन प्लेस आहे तिथे काठेवाडींनी अतिक्रमण केलेले आहे त्या बाबतीत. आणि आमच्याकडे सदर अजून आमची नवीन म्हणजे आम्हाला 4-5 वर्ष झाले तिथे राहायला आल्यापासून. सदर तिथे आमचं लाईट पण नाही आहेत, खंबे नाही आहेत, इलेक्ट्रॉनिक पोल पण नाही आहेत, नळाला पाणी येत नाही कारण की तिथं पाईपलाईन टाकल्या गेलेल्या नाही आहेत अजून. तर त्याचंच निवेदन आम्ही 2 वेळेस आयुक्त मॅडमांना 2 वेळेस येऊन देऊन गेलेलो आहेत. आता आम्ही तिसऱ्या वेळेस आलेलो आहेत. अद्याप मॅडमांनी कोणतीच कारवाई केलेली नाही आहे. रस्ते पण नाही आहेत सर आम्हाला. आम्ही सगळे एवढे सगळेजण तिकडे राहतो. तर मॅडमांनी म्हणजे तिकडे पाहणी केली पाहिजे आणि आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. त्या बाबतीत आम्ही निवेदन द्यायला मॅडमांना आलो. ते ओपन प्लेसमध्ये जे काठवाडी बसलेले आहेत ते आम्हाला म्हणजे दादागिरी करतात आणि मला मारहाण पण केली होती. त्या बाबतीत मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिलेली आहे. तर ते तिथलं त्यांचं अतिक्रमण हटवायलाच पाहिजे आणि आम्हाला तिथं मंदिर बांधायचं आहे.
मन चंगा तो कटोती में गंगा अशी शिकवण देणारे थोर संत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती निमित्ताने Dhule शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या संत शिरोमणी गुरु रविदास महाराज उद्यान येथे सकाळी प्रतिमा पूजन होऊन गुरु रविदास महाराज यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. यावेळेस प्रबोधनपर भाषणेही झाली.
पांझरा नदी किनारी असलेल्या संत शिरोमणी गुरु रविदास महाराज उद्यान येथे 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता प्रतिमा पूजन, प्रबोधन व संध्याकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. याविषयीची अधिक माहिती गुरु रविदास विचार मंचाचे कन्हैया साखरे यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीला दिली. कार्यक्रमाचे आयोजन गुरु रविदास विचार मंचचे धुळेचे सुनील केसावलेकर, अजय पानसे, मोहन परदेशी, पंकज बर्वे, लक्ष्मण चित्ते, भारत शिंदे, अभिषेक चत्रे, दिव्यम केसावलेकर, मानसी बर्वे, रेणुका कांजरेकर, पायल शिंदे, टीना बर्वे, प्रेरणा चत्रे, कोमल बर्वे, उर्वशी चत्रे, वंदना केसावलेकर, स्वाती जुगलकर, पूजा साखरे, निलिमा काळकर, दिशा जुगलकर, भावना पुकार, मानसी कांजरेकर यांनी केले.
दिला संत रविदास महाराज उद्यान इथे आपली अस्मिता होती आणि त्या अस्मितेला अनुसरून संत रविदास महाराज उद्यान हे नामकरण दिले गेलेले आहे आणि त्या नामकरणाच्या अनुषंगाने इथं संत रविदास जयंती साजरी करत आहोत. गुरुदासजी विचार मंचचे सर्व आयोजक मार्गदर्शक सुनीलजी केसावलेकर, संजयजी केसावलेकर, मोहनजी परदेशी, मानसीजी बर्वे, प्रेरणाजी छत्रे, अजयजी पानसे, रेणुकाजी कांद्रेकर, श्रुतीजी केसावलेकर, लक्ष्मणजी चित्ते, पायलजी शिंदे, कोमलजी बर्वे, पंकजजी बर्वे, वंदनाजी केसावलेकर, उर्वशी छत्रे, भारत शिंदे, स्वाती जुगलकर, पूजाजी साखरे, अभिषेकजी छत्रे, ज्योतिजी काळकर, निलिमाजी काळकर, दिव्यमजी केसावलेकर, टीनाजी बर्वे, काजलजी कुरील, आकाशजी रेवालीकर, दिशाजी जुगलकर, भावनाजी पुकार. गुरुदास विचार मंचचे समाजात विविध प्रकारचे उपक्रम आहेत. संविधानिक लढाई म्हणून संत रविदास मोची समाजाची दफनभूमीसाठी जी लढाई लढली गेली, ही लढाई तर फार पूर्वीची होती, 1974 पासून सुरू होती, पण आज तिला रूपांतर करून गुरुदास विचार मंचने माननीय उच्च न्यायालय इथून याचिका दाखल करत ते निर्णय लावून आज जागा आपल्याला संपादन केली गेली आहे. दुसरा विषय गार्डनला नामकरण देण्याचा. तिसरा विषय 2018 पासून संत रविदास महाराजांचे विचार प्रसारित करणे, संत रविदास महाराजांचे दोहे विचार हे प्रसारित करण्याचा मंचचा कार्यक्रम सुरू आहे. 2 वर्षापासून आम्ही शिक्षण संस्कार शिबिर, समाजाचा जो मूळ मुद्दा ढाचा म्हणतो आपण त्याला, समाजाचा ढाचा, त्या ढाच्यावर त्या बेसवर समाज उभा राहतो, देश उभा राहतो, परिवार उभा राहतो. शिक्षण या विभागात सुद्धा आम्ही कार्य करत आहोत आणि 2 वर्षात यावर कार्य करताना खूप मोठे यश आम्हाला मिळाले आणि साथही मिळाली समाजाची. समाजातील सर्व स्तराच्या लोकांचा या कामामध्ये सहभाग आहे. विशेषतः मोची समाजामध्ये पहिले महिला लोक कामाला, ह्या सामाजिक कामाला पुढे यायचे नाही. एज्युकेशन फील्डमध्ये सर्वात जास्त त्या सर्व महिला, त्यांच्या घरातील जे लोक आहेत त्यांना सुद्धा मी वंदन करतो की ते ह्या कामासाठी आपल्या मुलींना सुद्धा इथं प्रेरित करतात की समाजाच्या या मोठ्या कामासाठी तुम्ही या. आणि वरिष्ठ लोक, समाजातले जे गणमान्य लोक आहेत ते सुद्धा आम्हाला या कामासाठी खूप मदत करतात. समाजासाठी काय करता येईल जेणेकरून समाज पुढे जाईल यासाठी त्यांचेही मार्गदर्शन आम्हाला मिळतात वेळोवेळी. राजकीय पाठबळ जर बघितलं गेलं तर आम्ही अजून काही राजकीय पाठबळासाठी काम करत नाही. तर हा एक सामाजिक उपक्रम आहे. पहिले घर चांगला बनवायचा, मग समाज चांगला बनवायचा आणि मग देश घडवायचा, या उद्देशाने मंच काम करत आहे. आणि हळूहळू सर्व स्तरावर आम्ही त्या विषयावर काम करू, जेणेकरून समाजाची, परिवाराची, देशाची प्रगती होईल. या कामामुळे आम्ही ह्या साठी आम्ही वचनबद्ध आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना सप्रेम जय रविदास. आणि सर्वजण आले, सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आणि जयंतीच्या सर्व भारतवासियांना, संत शिरोमणी रविदास महाराजांच्या जयंतीच्या सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. भुजल कॉलनीतील निवृत्त शिक्षकाच्या घरी चोरट्यांची शाळा. जयंतीनिमित्त संत गुरु रविदास महाराज यांना अभिवादन. रानमळ्यातील खंडेराव महाराज यात्रोत्सवाला सुरुवात. न्यू सिटी हायस्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. सांगवीतील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कामाबाबत चौकशी होण्याविषयीचे जिल्हा प्रशासनास निवेदन. सर्वे नंबर 90 the C park हॉटेलजवळील अतिक्रमण काढण्याविषयी मनपा प्रशासनास निवेदन.
संत गुरु रविदास महाराज उद्यान येथे संत गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.